आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, आवाज न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी राजेश बारणे. शतक महोत्सवी अखिल भारतीय मराठी नाट्यसंमेलनाचे बिगुल वाजले असून नाट्यसंमेलनाच्या मंडपाचा भूमिपूजन सोहळा बुधवार दिनांक 20 डिसेंबर रोजी संपन्न झाला. 100वे नाट्यसंमेलन यशस्वी करण्यासाठी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेसह पुणे जिल्ह्यातील पुणे, शिरूर, बारामती, तळेगाव दाभाडे शाखेच्या माध्यमातून जोरदार तयारीला सुरुवात करत अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या मध्यवर्ती शाखेचे अध्यक्ष अभिनेते प्रशांत दामले व उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांच्या हस्ते चिंचवड येथील मंगलमूर्ती वाड्यात आरती करून मोरया गोसावी क्रीडा संकुल, काकडे पार्क येथे मंडपाचे भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी बोलताना प्रशांत दामले म्हणाले की मी चिंचवडच्या संघवी केसरी महाविद्यालयातून शिक्षण घेतले असून माझे या शहराशी घट्ट नाते आहे. माझ्या गावात हे शतक महोत्सवी नाट्यसंमेलन होत असताना मी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या मध्यवर्ती शाखेचा अध्यक्ष आहे, याचा मला आनंद आहे. भाऊसाहेब भोईर यांची टीम सशक्त आहे. त्यांना 1999 साली पिंपरी चिंचवड येथे संपन्न झालेल्या नाट्यसंमेलनाचा अनुभव देखील आहे. त्यामुळे आपण सर्वजण मिळून हे संमेलन नक्कीच यशस्वी करून इतिहास निर्माण करू याची खात्री असल्याचे प्रतिपादन त्यांनी केले. 100व्या नाट्यसंमेलनाचा शुभारंभ 5 जानेवारी 2024 रोजी पुणे येथील गणेश क्रीडा संकुलात होणार असून दिनांक 6 व 7 जानेवारी 2024 रोजी पिंपरी चिंचवड येथे विविध कार्यक्रम संपन्न होणार आहेत. तर 8 जानेवारी 2024 रोजी तळेगाव दाभाडे येथे सुद्धा कार्यक्रम होणार असल्याचे तळेगाव दाभाडे शाखेचे अध्यक्ष व नियामक मंडळ सदस्य सुरेश धोत्रे यांनी सांगितले. या मंडप भूमिपूजन समारंभाप्रसंगी मध्यवर्ती शाखेचे अध्यक्ष प्रशांत दामले, पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर, उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राज भोसले, राजेश कुमार साकला, नियामक मंडळ सदस्य सुरेश धोत्रे, सत्यजित धांडेकर, समीर हम्पी, राजेंद्र जैन, श्याम भुतकर, राजेंद्र शिंदे, किरण गुजर, दीपाली शेळके, राजेंद्र बंग, सुरेश भोईर, शत्रुघ्न काटे, राजेंद्र गावडे, मोरेश्वर शेडगे यांसह नाट्य परिषदेचे पदाधिकारी व नाट्यकर्मी उपस्थित होते. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज न्यूज सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
आवाज एक परिपूर्ण सत्य.